खास दीपावली निमित्त साना होम्सच्या मालवण येथील प्रोजेक्टवर affordable luxurious offer. Premium two B H K आणि वन बी एच के दिवाळीपर्यंत बुक करा आणि वाचवा रुपये पाच लाखांपर्यंत. मिस्ड कॉल द्या आणि मिळवा सर्व माहिती. साना होम्स, एका अलिशान राहणीमानाचा मानबिंदू.
मालवण शहरात रविवारी मध्यरात्री आगीचा थरार नागरिकांनी अनुभवला. एका माडाच्या झाडानं पेट घेतला. झाड खूप उंच असल्यानं अन्य साधनांनी आगीवर नियंत्रण मिळवणं शक्य नव्हतं. त्यामुळे पालिकेचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचूनही हताश होते. रविवारी मध्यरात्री मालवण भंडारी हायस्कूल मार्गावरील एका खाजगी कुंपणातील नारळाच्या झाडाला आग लागली होती. विद्युत वाहिन्यांचा स्पर्श झाल्यानं आग लागल्याचं बोललं जात आहे. याबाबत मालवण नगरपालिका वीज वितरण यांना तात्काळ माहिती देण्यात आली. नगरपालिकेत अग्निशमन यंत्रणा उपलब्ध नसल्याचं बोललं जात होतं. अशा स्थितीत झाड खूप उंच असल्यानं अन्य साधनांनी आगीवर नियंत्रण मिळवणं शक्य नव्हतं. त्यामुळे पालिकेचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचून हताश होते. वीज कर्मचारी यांनी वीज पुरवठा बंद केला. आग काहीशी शांत झाल्यानंतर आग लागलेल्या झाडाची झावळं वीज वाहिन्यांना स्पर्श करत होती, ती तोडण्यात आली. अखेर आग शांत झाली. मात्र अग्निशमन अथवा आग विझवण्यासाठी अन्य यंत्रणा नगरपालिकेकडे नसल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. अशाच धर्तीवर एखादी मोठी आग लागल्यास करायचं काय, असा संतप्त सवाल उपस्थित होतोय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.